नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मग त्यांना बघा, 27 सप्टेंबर 2025 वार शनिवार. आज पुन्हा एकदा युनिवर्सने 999चं जे पोर्टल आहे ते खुलं केलेलं आहे. बघा, जेव्हा जेव्हा 999 हे पोर्टल खुलं होतं तेव्हा तेव्हा इच्छाप्राप्तीची, इच्छा पूर्ण होण्याची मोठी संधी असते. <clears throat> बऱ्याच वेळा बघा, आपल्याकडनं काही चुकलं किंवा समोरच्या व्यक्तीकडनं काही चुकलं तर आपण त्याला 3 चान्स देतो. एकदा झालं, दोनदा झालं, आपण तिसऱ्यांदा त्याला म्हणतो की फक्त 3 चान्स, त्यानंतर मी माफ करणार नाही किंवा त्या 3 चान्स नंतर तुला कुठलाही चान्स मिळणार नाही. अगदी तसंच युनिवर्स जे आहे ते सुद्धा आपल्याला 3च वेळा उपाय करण्यासाठी हे पोर्टल जे आहे ते पोर्टल आपल्याला देत असतं. आता सगळ्यात पहिलं पोर्टल हे 9 तारखेला खुलं झालेलं, दुसरं पोर्टल जे आहे ते 18 तारखेला खुलं झालेलं आणि आज हे शेवटचं तिसरं पोर्टल आहे जे 27 तारखेला खुलं होत आहे. बघा, इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा इच्छा प्राप्तीची ही सर्वात मोठी संधी आहे. ज्यांच्याही आयुष्यात थांबलेल्या, अडलेल्या, वर्षानुवर्षांपासून राहिलेल्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आजचा दिवस खूप प्रभावी आहे. सकाळी 9 वाजता हे पोर्टल खुलं झालेलं आहे. बऱ्याच जणांनी सकाळी 9 वाजता रेमेडी केली असेल, नाही तर रात्री 9 वाजता तुम्हाला ही रेमेडी करायची आहे. तुम्ही 9 वाजता करा किंवा 9 वाजून 9 मिनिटांनी ही रेमेडी केली तरीही चालेल. सगळ्यात पहिले हे पोर्टल कसं खुलं झालं आहे ते बघूयात. बघा, आज तारीख आहे 27. तुम्ही 2 आणि 7, 2 आणि 7 यांची जर बेरीज केली तर होते 9. शिवाय हा जो महिना आहे हा 9वा महिना आहे. बघा, सप्टेंबर हा 9वा महिना आहे, त्यामुळे 9 9 आणि 2025 यांची जर तुम्ही बेरीज केली तर 2 अधिक 0 2 आणि 2 त्याच्या पुढे पुन्हा <clears throat> 5 यांची जर बेरीज केली तर ती बेरीज होते 9. 2 0 2 5 यांची बेरीज किती होते 9. म्हणून 9 9 9 9 27 यांची बेरीज 9, 9वा महिना आणि 2025 यांची बेरीज पुन्हा होते 9. म्हणून 999चं जे पोर्टल आहे ते बरोबर आज खुलं होत आहे. रात्री 9 वाजता ही रेमेडी करण्यासाठी किंवा 9 वाजून 9 मिनिटांनी तुम्हाला निवांत शांत ठिकाणी बसायचं आहे. तुम्हाला 9 तमालपत्र घ्यायचे आहेत, निळ्या रंगाचा किंवा लाल रंगाच्या शाईचा पेन घ्यायचा आहे. समोर एक आपल्यासमोर एक मातीची पंटी म्हणजे दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा नाही, कॅन्डल असेल तुमच्याकडे, मेणबत्ती, तुम्ही मेणबत्ती लावली तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं, जे 9 तमालपत्र घेतलेलं आहे ते प्रत्येक तमालपत्रावरती आपली इच्छा लिहायची, अगदी एका एका शब्दामध्ये. धनप्राप्ती असेल, कर्जमुक्ती असेल, नोकरी असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, जे काही तुम्हाला हवं आहे ते एका एका शब्दामध्ये फक्त तुम्हाला त्या नवही तमालपत्रांवरती लिहायचं आहे. समोर जो काही तुम्ही दिवा लावलेला आहे किंवा जे काही तुम्ही कॅन्डल लावलेलं आहे ते लक्षात ठेवा, तुम्हाला पेटतं ठेवायचं आहे. आता सगळ्यात पहिलं तमालपत्र आपल्या उजव्या हातात घ्यायचं आणि तुम्हाला त्या तमालपत्राला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. तुम्हाला म्हणायचं आहे, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, नोकरीचं ठिकाण खूप चांगलं आहे, लोकेशन चांगलं आहे, पगार चांगला आहे, मी खूप खुश आहे. हे फक्त आणि फक्त 999 या पोर्टलमुळे झालेलं आहे. म्हणजे 999 पोर्टल याला तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत, त्याचे तुम्हाला आभार मानायचे आहेत, धन्यवाद मानायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हे जे तमालपत्र आहे ते समोर लावलेल्या दिव्यावर किंवा कॅन्डलवर जाळायचं आहे. आता पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा ते आपल्या उजव्या हातात घ्यायचं, त्याला पुन्हा पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या, thank you म्हणायचं. पुन्हा एकदा जे काही तुमचं असेल ते व्यक्त केल्यानंतर, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन दिल्यानंतर हे तमालपत्र समोर लावलेल्या दिव्यावर किंवा कॅन्डलवर जाळायचं. मग असे जे 9 तमालपत्र घेतलेले आहेत ते 9च्या 9ही तमालपत्र तुम्हाला एकाच इच्छेने पूर्ण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देऊन 999 या पोर्टलचे आभार मानून तुम्हाला जाळायचे. आता संपूर्ण <clears throat> घेतलेले 9च्या 9ही तमालपत्र जळून झाले, पूर्ण त्याची विभूती म्हणजे हॅश राख झाली की ही जी राख आहे ती थोडीशी थंड होऊ द्यायची, घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन 9 वेळा ती फुंकायची. किती? 9. आज जर तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली आजपासून म्हणजे 27 तारखेपासून, तुम्हाला सांगते सलग 9 दिवस करायचं. उद्या पुन्हा संध्याकाळी उद्या पुन्हा रात्रीच्या वेळी 9 वाजले की बसायचं, परवाच्या दिवशी पुन्हा 9 वाजले की बसायचं. सलग 9 दिवस 9 तमालपत्र जाळायचे. आज 9, उद्या 9, परवा, म्हणजे रोज सलग 9 दिवस 9 तमालपत्र इच्छा लिहून जाळायचे. ही रेमेडी फक्त 9 दिवस करून बघा. या 9 दिवसांमध्ये तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा असतील त्या पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही मला सांगा. आता दुसरी जी रेमेडी आहे त्यासाठी तुम्हाला लागणार आहे पाणी. एक ग्लासभर असं पाणी घ्यायचं, छान पिण्याचं जे पाणी असतं ग्लास भरून ते आपल्यासमोर ठेवायचं. त्याच्यानंतर या पाण्यावर आपला उजवा हात ठेवायचा. उजवा हात ठेवून तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, मी श्रीमंत आहे, माझं घर, माझं कुटुंब, घरातला प्रत्येक व्यक्ती ऐश्वर्याने धनाने भरून आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. गप्प बस माऊ, असं तुम्हाला म्हणायचं आहे. म्हटल्यानंतर बघा तुम्हाला 9 वेळा तरी हे म्हणायचं आहे. पॉझिटिव्ह पूर्ण व्हायब्रेशन तुम्हाला द्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हे जे पाणी आहे हे तुम्हाला 9 घोट प्यायचं आहे. किती? 9. 1 2 3 म्हणजे 9 घोटामध्ये हे पाणी तुम्हाला संपवायचं आहे. म्हणून पाणी खूप नका घेऊ, थोडं कमीच घ्या. ठीक आहे. आता ही रेमेडीसुद्धा तुम्ही सलग 9 दिवस जर केली, बरोबर रात्री 9 वाजता, तुम्हाला सांगते तुमची जी पण अडलेली इच्छा असेल, जे पण तुम्हाला हवं असेल ते 100% मिळेल.
आता मी तुम्हाला तिसरी रेमेडी सांगत आहे. या तिसऱ्या रेमेडीसाठी तुम्हाला <clears throat> हवा आहे एक वहीचा पेन, सॉरी एक वहीचा पेज म्हणजे कागद आणि त्याच्यासोबत निळ्या, हिरव्या, पिवळ्या किंवा लाल रंगाच्या शाईचा पेन. काय करायचं आहे आपल्याला, तर जी वही घेतलेली आहे त्या वही म्हणजे त्या वहीच्या पेजवरती आपली इच्छा लिहायची आहे. इच्छा पॉझिटिव्हिटीने लिहायची, इच्छा पॉझिटिव्हिटीने लिहायची. सगळ्यात पहिले लिहायचं माझी कर्ज, म्हणजे तुम्ही कर्जमुक्तीसाठी करताय तर लिहायचं माझी कर्जातून मुक्तता झालेली आहे, हे फक्त 999 या पोर्टलमुळे झालं आहे. 999 या पोर्टलला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायचे, 999 या पोर्टलचे आभार मानायचे. पुन्हा त्या वाक्याच्या खाली लिहायचं माझी कर्जातून मुक्तता झालेली आहे, हे फक्त 999 पोर्टलमुळे झालेलं आहे. खाली लिहू शकता मी खूप खुश आहे असंही तुम्ही लिहा. असं 9 वेळा तुम्हाला त्या वहीच्या पेजवर लिहायचं आहे. ही वही 9 वेळा लिहून झाल्यानंतर तशीच व्यवस्थित ठेवून द्यायची. पुन्हा दुसऱ्या दिवशी रात्री 9 वाजता ही रेमेडी करायला बसायचं. सलग 9 दिवस तुम्ही ही रेमेडी केली, सलग 9 दिवस तुम्ही ही रेमेडी केली, 9 दिवसानंतर ही वही जी आहे ती कुठेही घरामध्ये गुप्त करून ठेवा, लपवून ठेवा किंवा कुठल्याही एका ठिकाणी तुम्ही ठेवा. बघा या 9 दिवसांच्या आत तुमची जी पण इच्छा असेल ती 100% पूर्ण होईल. तुम्हाला जे काही हवं आहे ते या रेमेडीने मिळून जाईल. खूप प्रभावी पोर्टल आहे. 999 हे पोर्टल सहसा आपल्याला मिळत नाही. आज शेवटची संधी आहे. मागच्या 9 तारखेला मी स्वतःही रेमेडी केलेली, माझा अनुभवसुद्धा सांगितलेला. 3च दिवसात माझी इच्छा पूर्ण झालेली. आता 18 तारखेला मला काही करता आलं नाही, पण या 27 तारखेला म्हणजे आज मी स्वतःसुद्धा ही रेमेडी जी आहे ती करणार आहे. तुम्हीही करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.